मिरज पूर्व भागातील सुमारे आठ ते दहा गावांवर मंगळवारी रात्री ड्रोन घिरट्या घालू लागल्याने ग्रामस्थ भीतीच्या वातावरणात होते. चोरीच्या संशयामुळे सर्व गावांमध्ये शेकडो तरुण आणि ग्रामस्थ रस्त्यावर रात्रभर गस्त घालत होते. मिरज पूर्व भागातील टाकळी, बोलवाड, बेडग, आरग, मल्लेवाडी, एरंडोली, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी या भागात सुमारे ड्रोन रात्री नऊच्या सुमारास घिरट्या घालू लागल्याने ग्रामस्थांमध्ये घबराट निर्माण झाली. महिलांमध्ये गोंधळ उडाला. ड्रोन गावावर घिरट्या घालत असल्याचे पाहण्यासाठी शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर आले. सर्वत्र गोंधळ उडाल्याने विविध तर्क वितर्काने गावांमध्ये चोरीच्या उद्देशाने ड्रोन गावावर घिरट्या घालत असल्याची अफवा वाऱ्यासारखी पसरली. शेकडो तरुण रस्त्यावर उतरून चोरीच्या उपाययोजनेसाठी तयारी सुरू केली. सर्व व्हॉट्सॲप ग्रुपवर मेसेज फिरू लागले आणि थोड्याच वेळात गावावर ड्रोन फिरत असल्याची बातमी सगळीकडे पसरली. महिला आणि ग्रामस्थांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं आणि याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी मिरज पूर्व भागातल्या ड्रोन घिरट्या घालत असलेल्या गावांना भेटी देऊन घाबरण्याचं कोणतंही कारण नसल्याचं ध्वनिक्षेपकावरून सांगितलं. काही ग्रामस्थांनी पोलिसांना फोन लावल्यानंतर पोलिसांनी महामार्गाचा ड्रोनद्वारे सर्वे सुरू असल्याचं सांगितलं. त्यानंतर सर्व गावातील शेकडो ग्रामस्थ रात्रभर गस्त घालत जागेच राहिले. आज मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी यांची माहिती दिली की या ड्रोनची तपासणी सुरू आहे, तरी ग्रामस्थांनी घाबरून जाऊ नये. जर कोणाला ड्रोन आढ आढळला तर नागरिकांनी पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी केलं आहे.
मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही गावामध्ये काल रात्री साधारण नऊ वाजेच्या नंतर अ, काही ड्रोन सदृश्य जे अनआयडेंटिफाईड हे आहेत ऑब्जेक्ट्स, फ्लाईंग ऑब्जेक्ट्स, ते बघायला मिळाले, अशी घटना घडलेली आहे. त्याबद्दल आम्ही सविस्तर तपास करत आहोत. माझं सर्व नागरिकांना हे आवाहन आहे की अशा प्रकारची कुठलीही गोष्ट जर आपल्या नजरेस आली, आपल्या दृष्टिक्षेपात जर आली, तर कृपया आपण पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. त्यावर स्वतःहून स्वयंप्रेरणेने किंवा सर्वांनी एकत्र होऊन कुठलीही काही चुकीची गोष्ट करू नये. पोलीस यामध्ये जागरूक आहेत आणि सतर्कपणे तपास करत आहेत. कुठलीही भीती किंवा घाबरून जाण्याचं यामध्ये कारण नाही, असं माझं सगळ्यांना सांगणं आहे.